Hello everyone, Divyas quick recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता आणि फेवरेट असा चिकन अळणी भात बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी घेतला आहे अडीचशे ग्रॅम चिकन. यामध्ये पिळू आपण अर्धा लिंबाचा रस, पाव चमचा हळद आणि थोडंसं आपण चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करू आणि हे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊ. एका साईडला इथे मी एक वाटी बारीक तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ कोणताही वापरू शकता. यामध्ये पाणी टाकून आता तांदूळ आपण भिजत ठेवू. आता आपण चिकन शिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आहे. त्यामध्ये ॲड करूया एक चमचा तेल. तेल छान तापलं, त्यामध्ये ॲड करणार आहोत एक चमचा जिरं, थोडासा खडा मसाला. यामध्ये मी घेतला आहे बदाम फूल, दालचिनी, एक वेलची आणि दोन लवंगा, एक तमालपत्र आणि कांदा. कांदा आपण यामध्ये ॲड करून छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांदा इथे छान असा परतला गेला आहे. तर यामध्ये ॲड करूया ठेचून घेतलेली एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि एक मिनिटभर ही सुद्धा परतून घेऊ. संपूर्ण कांदा परतला गेला आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत चिकन आणि मीडियम फ्लेमवरती चिकन आपण परतून घेऊ. दोन मिनिट मीडियम फ्लेमवरती चिकन इथे मी परतून घेतला आहे. तरी आता आपण गॅसची फ्लेम कमी करू आणि वरून याला झाकण ठेवू, जेणेकरून चिकनला स्वतःच असं पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता चिकनला स्वतःच असं पाणी सुटलं आहे.
चिकन आपलं याचं कट होते. पन्नास टक्के चिकन आपलं यामध्ये आता शिजलं सुद्धा आहे. तरी यामध्ये आता आपण पाणी ऍड करणार आहोत. जेवढा तुम्ही तांदूळ घेतला आहे त्या पद्धतीने एक वाटी तांदळाला इथे मी तीन वाटी पाणी ऍड केलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ऍड करू शकता. एकदा मिक्स करून चिकन आपण आता छान असं उकळी काढून शिजवून घेऊ. पाच ते सात मिनिट झाले आहेत, तरी आपण चेक करूया चिकन आपलं शिजलंय का. तुम्ही बघू शकता चिकन हाताने असं सहज कट होत आहे, याचा अर्थ चिकन आपलं शिजलं आहे. तरी यामधले आपण पीस आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चिकन शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजून जातं. इथे मी चिकनचे पीस काढून एका प्लेटमध्ये घेतले आहेत, तरी याला हाताने असे याचे बारीक असे तुकडे करून घेऊ. इथे मी संपूर्ण चिकनचे बारीक असे तुकडे करून घेतले आहेत. तरी पुन्हा आपण हे चिकन स्टॉकमध्ये ऍड करू. मिक्स करून लगेच आपण यामध्ये भिजवून घेतलेला तांदूळ सुद्धा ऍड करणार आहोत. यामध्ये ऍड करू थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ आपण चिकन शिजवताना सुद्धा वापरलं आहे, त्यामुळे आता आपल्याला अगदी थोडं मीठ वापरायचं आहे. मिक्स करून बारीक गॅसवर आता आपल्याला कुकरची एक शिट्टी करून घेऊ. कुकर आता आपला थंड झाला आहे, तरी आता आपण ओपन करून बघूया. बघू शकता मस्त असा आपला आता भात शिजला आहे. मऊसूत असा आपला भात हा रेडी झाला आहे. तर यावर आता आपण टाकणार आहोत वरून दोन चमचे साजूक तूप आणि भरपूर अशी कोथिंबीर. छान असं मिक्स करून घेऊ.
मस्त असा भात आपला इथे रेडी आहे. तुम्हाला हा भात लहान मुलांसाठी बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी थोडं जास्त ॲड करून मऊसूत असा भात अगदी पातळ सुद्धा बनवू शकता. मस्त अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.